नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला. ज्या सल्ल्याच्या अनुसार आता सामान्य कुक्कुटपालक बांधवांना 1 जानेवारीनंतर आपल्या कोंबड्यांना R2Bचा डोस हा 100% द्यायचाच आहे. हो मित्रांनो, सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता 1 जानेवारीनंतर सामान्य कुक्कुटपालक बांधवांना R2Bचा डोस हा कोंबड्यांना आणि पिल्लांना द्यायचाच आहे. जर आपण सर्वांनी 1 जानेवारीनंतर कोंबड्यांना व पिल्लांना R2Bचा डोस दिला तर याचा कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा? R2Bचा डोस कोंबड्यांना व पिल्लांना 1 जानेवारीनंतरच का द्यायला पाहिजे आणि R2Bचा डोस कोंबड्यांना आणि पिल्लांना देण्याची योग्य पद्धत कोणती आहे? या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना जाणून घ्यायची आहेत. याच्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या सर्वांना एवढीच विनंती की हा व्हिडिओ आपण सर्वांनी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या घडीचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता 1 जानेवारीनंतर आपल्या सर्वांना कोंबड्यांना आणि पिल्लांना R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन हा डोस द्यायचाच आहे. मग 1 जानेवारी नंतरच कोंबड्यांना आणि पिल्लांना R2Bचा डोस का द्यायला पाहिजे? 1 जानेवारी नंतर कोंबड्यांना आणि पिल्लांना R2Bचा डोस दिला तर याचा कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा? आणि R2Bचा हा डोस 1 जानेवारी नंतर आपण जेव्हा देणार तर याचं प्रमाण कोंबड्यांसाठी किती असायला पाहिजे आणि याचं प्रमाण पिल्लांसाठी किती असायला पाहिजे? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तरे. तर सर्वात प्रथम हे जाणून घेऊयात की R2B हा डोस काय असतो. बघा मित्रांनो, जेव्हा आपण हायवेवरती जातो हायवेवरती जात असताना जर आपल्याकडे टू व्हीलर असेल, म्हणजे आपल्याकडे दुचाकी असेल, म्हणजे आपल्याकडे बाईक असेल, जेव्हा आपण डाव्या साईडनं हे समोर समोर जात असतो, आपण कितीही चांगली गाडी चालवली तरी देखील समोरून जर कुणी आला आणि त्यानं आपल्याला उडवलं तर अतोनात आपला जीव जाऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये मला सांगा, आपण हायवेवर गाडी चालवणं सोडून देऊ शकतो का? तर अजिबात नाही. तर याला उपाय कोणता? तर याला उपाय असतो हायवेवरती गाडी चालवत असताना हेल्मेटचा वापर हा करायला पाहिजे. ज्याच्यामुळं काय होईल की बाबा भविष्यात या ठिकाणी चूक आपली असो का समोरच्याची असो, आपला जीव हाकनाक जाणार नाही. आणि तुम्ही म्हणाल की सर आपण R2Bची माहिती घेत आहोत आणि या ठिकाणी हेल्मेटचं उदाहरण आपण का दिलं? तुम्हाला हे पण समजावून सांगतो की मी या ठिकाणी हेल्मेटचं उदाहरण का दिलं आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, आता सीझन चेंज होत आहे. याचा अर्थ काय लक्षात घ्या, तर ज्या ज्या वेळेस सीझन चेंज होत असतो त्यावेळेस आपल्याला हायवेवरती जावं लागते असं गृहीत धरा. आणि आपल्याला माहीत आहे की आपली कोंबडी, आपल्या कोंबडीचं पिल्लं हे शीत रक्तपेशी असणारे पक्षी आहेत. अशा परिस्थितीमध्ये वातावरणात जो बदल होतो त्याच्याशी ते जुळवून सहजासहजी काही घेऊ शकत नाहीत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्यांची असणारी रोगप्रतिकारक क्षमता ही ऋतू बदलत असताना कमी होत असते आणि ऋतू बदलत असताना त्यांची ही या ठिकाणी रोगप्रतिकारक क्षमता कमी झाली की त्यांच्यावरती जीवाणूजन्य आजारांचं या ठिकाणी थैमान येऊ शकतंय, त्यांच्यावरती या ठिकाणी व्हायरल इन्फेक्शन येऊ शकतंय आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या कोंबड्यांचा आणि पिल्लांचा हकनाक जीव जाऊ शकतो. आता याच्यापासून बचाव करायचा म्हणजे आपल्याला या ठिकाणी R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर करावा लागणार. R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शनचा जर वापर आपण सीझन बदलण्या अगोदर केला तर या डोसचा वापर केल्यानंतर हा डोस जेव्हा 48 तासात कोंबडीच्या व पिल्लांच्या शरीरात भिनतो त्यावेळेस तो कोंबडीच्या व पिल्लाच्या शरीरामध्ये या ठिकाणी हेल्मेट रूपानं सुरक्षा कवच निर्माण करून ठेवतो. मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा सीझन चेंज होत असते त्याचा कसल्याही प्रकारचा प्रतिकूल परिणाम कोंबड्यांवरती आणि पिल्लांवरती होत नाही. म्हणजे काय होते बघा, R2Bचा डोस जर आपण सर्वांनी दिला तर R2Bचा डोस दिल्यामुळे कोंबडीच्या शरीरामध्ये एक सुरक्षा कवच निर्माण होतंय. मग अशा परिस्थितीमध्ये सीझन चेंज होत असताना काही बॅक्टेरियल इन्फेक्शन आलं अथवा काही व्हायरल इन्फेक्शन आलं तरी देखील हेल्मेट रूपी असणारं हे सुरक्षा कवच आपल्या कोंबडीचा व पिल्लांचा अजिबात जीव जाऊ देत नाही.
म्हणून मित्रांनो मी R2B इंजेक्शनला या ठिकाणी हेल्मेटची ही उपाधी दिली आहे. मग R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन जे आहे याचा वापर 1 जानेवारीनंतरच का करायला पाहिजे? तर लक्षात घ्या मित्रांनो, 15 जानेवारीनंतर आपल्या सर्वांना माहीत आहे की मकर संक्रांतीचा जेव्हा सण होऊन जातो त्याच्यानंतर सूर्य हा उत्तरायणात प्रवेश करायला लागतो आणि तेव्हापासून काय होत असते लक्षात घ्या की आपण जर बघितलं तर दिवसाचं तापमान वाढायला सुरू होतंय आणि रात्री थंडी जशास तशी राहते. हे दुहेरी जे वातावरण असते ज्याला आपल्याकडे जोड असं म्हणतात, तर या वातावरणामध्ये कोंबड्यांवरती बॅक्टेरिया आणि व्हायरल इन्फेक्शनच्या रूपानं आजार येण्याची प्रबळ शक्यता असते. मग अशा परिस्थितीमध्ये 1 ते 15 जानेवारीच्या दरम्यान आपण सर्वांनी R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर केला तर ते काय करणार, 15 जानेवारीच्या अगोदर कोंबडीच्या व पिल्लाच्या शरीरात सुरक्षा कवच निर्माण करणार आणि याच्यामुळं आपली कोंबडी आणि पिल्लं या ठिकाणी आजारी पडणार नाहीत. त्यांच्यावरती मानमोडी, देवी, CRD, coryza यांसारख्या आजारांचा प्रादुर्भाव होणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर काय आपण पाण्यातून करू शकतो? लक्षात घ्या मित्रांनो, हे मस्क्युलर इंजेक्शन असल्यामुळे याचा वापर फक्त आणि फक्त आपल्याला इंजेक्शनच्या रूपाने करायचा आहे. याचा वापर पाण्यातून केल्यानं आपल्याला म्हणावा तसा फायदा या ठिकाणी अजिबात होणार नाही. मग R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर करण्याची योग्य पद्धत कोणती? तर R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन वापर करण्याची योग्य पद्धत अशी आहे की तुम्हाला थंड वातावरणात R2B स्ट्रेटन इंट्रामस्क्युलर इंजेक्शन लावायचं आहे. आपण खास करून रात्रीची वेळ यासाठी निवडू शकता. रात्रीच्या वेळी 7 वाजल्यानंतर आपण R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर या ठिकाणी करायला हवा. आता याचं प्रमाण तुम्हाला सांगतो. R2B स्ट्रेटन इंट्रामस्क्युलर इंजेक्शनचं प्रमाण हे पिल्लांसाठी आणि कोंबड्यांसाठी भिन्न भिन्न आहे. 1 महिन्याच्या खालच्या पिल्लांना R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन अजिबात द्यायचं नाही. 1 ते 4 महिन्याच्या दरम्यानच्या पिल्लांसाठी 0.2 ml हे प्रमाण घ्यायचे आणि 4 महिन्याच्या वरच्या कोंबड्यांसाठी पठड्यांसाठी आपल्याला जे प्रमाण घ्यायचे ते आहे 0.5 ml. म्हणजे 1 ते 4 महिन्याच्या पिल्लांसाठी 0.2 ml आणि 4 महिन्याच्या वरच्या पठड्यांसाठी कोंबड्यांसाठी व जे कोंबडे त्यांच्यासाठी प्रमाण 0.5 ml. आता हे द्यायचं कसं असते तर लक्षात घ्या, तुम्हाला काय करायचं आहे, कोंबडीला किंवा पिल्लांना पकडायचे, त्यांच्या पंखामध्ये ज्या रक्तवाहिन्या असतात, दोन शिराच्या मध्ये जी चरबी असते त्या टोचून द्यायचे पंखामध्ये. नाही तर सगळ्यात सोपी पद्धत काय की बाबा कोंबडीला किंवा पिल्लाला पकडायचे, पकडल्यानंतर त्याच्या मांडीला त्या ठिकाणी चरबीमध्ये हे इंजेक्शन लावून द्यायचे. जर असं केलं तर तुम्हाला सांगतो या पद्धतीनं योग्य रीतीनं तुमचं या ठिकाणी R2Bचं इंजेक्शन देऊन घेणं होईल. R2Bचं इंजेक्शन हे अजिबात आपण हाडात द्यायचं नाही.
तर अशा पद्धतीनं R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शनचा जर वापर आपण सर्वांनी 1 जानेवारीनंतर केला तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो आपल्या कोंबड्यांवरती व पिल्लांवरती जे 80% आजार येण्याची शक्यता ती 100% आपण रोखू शकतो. मग R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन देत असताना काय काळजी घ्यायला पाहिजे, तर बाबा हे इंजेक्शन एकदाच वापरायचे, परत परत वापरायचं नाही आणि हे इंजेक्शन सीझन चेंज होताना वापरायचे. म्हणजे जर आपण विचार केला तर 1 ते 15 जानेवारीच्या दरम्यान द्या. त्यानंतर हे इंजेक्शन तुम्ही पुन्हा कधी द्यायचं तर 1 ते 15 जूनच्या दरम्यान द्या आणि हे इंजेक्शन पुन्हा द्यायचे 15 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबरच्या दरम्यान. म्हणजे वर्षातून जर 3दा सीझन चेंज होण्याच्या अगोदर तुम्ही R2B injection दिलं तर कोंबड्यांवरती रोगांचा प्रादुर्भाव होण्याचं प्रमाण 100% कमी होऊन जाते. मग अशा पद्धतीनं R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन 1 जानेवारीनंतर 100% तुम्ही या ठिकाणी लावून घ्या, टोचून घ्या, ज्यामुळे कोंबड्या आणि पिल्ला अजिबात दगावणार नाहीत. 1 जानेवारीपासून 15 जानेवारीच्या दरम्यान ही प्रोसेस कंप्लीट व्हायला हवी. R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शनचा डोस दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या ब्रोटॉन लिव्हर टॉनिकचा वापर करायचा आहे. मित्रांनो, ही सर्वात महत्त्वाची माहिती फार बारीक व सूक्ष्म रूपाने मी आपल्यासमोर सादर केली आहे. परंतु काही जण म्हणतात सर आम्हाला वारंवार तुमच्याशी जोडलं जायचं आहे व तुमचं मार्गदर्शन मिळत असेल तर फार उत्तम होईल. मग अशा कुक्कुटपालक बांधवांसाठी मी या ठिकाणी Risingstar parbhaniच्या मार्फत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची सुविधा केली आहे, ज्यामध्ये आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जाते, ज्यामध्ये आपल्या कोंबड्यांचा खाद्य खर्च जो आहे तो 80% कमी करण्यासाठी मदत, त्यानंतर कोंबडी व पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन, लसीकरण करून सुद्धा जर कोंबडी आजारी पडली, पिल्ला आजारी पडले, त्यांचा आजार ओळखून तात्काळ काय इलाज करायचा याबद्दल माहिती, त्याचबरोबर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसे प्राप्त करायचे, पिल्लांचे ब्रूडिंग फिडिंग वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, त्याचबरोबर कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत कमीत कमी मेहनतीत कमीत कमी वेळात आदर्श शेड मजबूत शेड कसा तयार करायचा, ज्यामुळे आपल्या पैशाची वेळेची व जागेची होईल बचत, सरते शेवटी आपल्यापाशी तयार झालेली कोंबडी कोंबडा अंडे पिल्ले यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. तर अशा पद्धतीनं उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपण प्राप्त करू शकतात. ही ऑनलाईन ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता असते. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण सामील झाल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला एक लेक्चर असते, त्यानंतर वेदर बुलेटिन पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याबद्दल सखोल मार्गदर्शन आणि शेवटच्या सेगमेंटमध्ये क्वेश्चन आन्सर म्हणजे लाईव्ह प्रश्न उत्तर असतात, ते सर्व तुम्हाला उत्तरं दिली जातात. इतर दिवशी जर काही समस्या आली तर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आपण लखन सरांना कॉल करून प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी प्राप्त करू शकतात. मग अशा ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर कशा पद्धतीने होऊ शकतात, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, 8421826262 या लखन सरांच्या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. तुम्ही लखन सरांना कॉल केला की ते फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर जे आहे ते आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन या ठिकाणी प्राप्त होईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा होईल या ठिकाणी परिपूर्ण. जर खऱ्या अर्थानं करायचं असेल कुक्कुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी एकदा संपर्क साधा लखन सरांशी, ज्यांचा नंबर आहे 8421826262. याचबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचा असेल तर आपण मोफत होऊ शकतात. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा. एवढं केलं की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ, ज्यात आपण बघितलं की R2Bचा वापर 1 जानेवारीनंतर आपल्याला 100% करायचाच आहे. तो का, कशामुळं व किती प्रमाणात, हे तुम्हाला सगळं समजले. तरी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर कुक्कुटपालक बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.